यानंतरची उदय Samant यांच्या संदर्भातील जागा वाटपाला उशीर म्हणून पराभव झाल्याचं आता त्यांचं म्हणणं आहे. स्वपक्षीय नेत्यांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्षमतेवरती आता बोट ठेवण्यात येतोय. तर राज्यामध्ये युतीला जो फटका बसलेला आहे त्याच्यावरती अनेक विश्लेषणं सुरू आहेत आणि यामध्ये अनेक नेत्यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. यामध्ये आता उदय Samant यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्षमतेवरती बोट ठेवल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या वेळेस महा निवडणुका लागल्या, भाजपनं त्यांची जवळजवळ बावीस उमेदवारांची यादी त्या ठिकाणी जाहीर केली. कदाचित तीच यादी त्याच वेळेस आपल्या पक्षाने केली असती तर निश्चित त्याचा फायदा त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निश्चित झाला असता. तो उशीर केल्या कारणानं, इतर स्पर्धक आल्या कारणानं उमेदवार इनडायरेक्टली डॅमेज होत होता आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जवळजवळ पस्तीस ते सदोतीस दिवस अगोदर उमेदवारी जाहीर झाल्या कारणानं आणि त्यांच्या विरोधात इतर उमेदवारांचे नावं आल्या कारणानं अनेक लोक त्यांना अटॅच झाले आणि मग अटॅच झाल्यानंतर ती लोक काही पूर्ण पुन्हा ती महायुतीसोबत आली नाही. म्हणून मला असं वाटतं की त्याचा देखील काही प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान झालं.
नाही, जागा जागा वाटपाला उशीर झाला आणि काही ठिकाणी उशिरा जाहीर झाले याचे परिणाम नक्कीच आम्हाला जसं नाही, महायुतीतल्या अनेक उमेदवारांना भोगावे लागलेले आहेत. परंतु विधानसभेला असं होणार नाही याची दक्षता सगळे नेते मंडळी बसून घेतील. आम्ही देखील नेते मंडळींना विनंती करू की जर लवकर उमेदवार जाहीर झाले तर तेवढा संपर्क साधायला वेळ मिळतो आणि हा देखील फटका बसलेला आहे, याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही.